मुंबई नमस्कार, महाराष्ट्र टाइम्सच्या या विशेष लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पार पडते. आगामी 15 जानेवारीला मतदान पार पडत आहे. या अनुषंगानं आज मुंबईमध्ये बऱ्याच घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एकंदरीत या संयुक्त जाहीरनामा शिवसेना भवनमध्ये पार पडला. तो मोठा कार्यक्रम होता. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रितरित्या या शिवसेना भवनामध्ये येताना पाहायला मिळालं. लाईव्ह जाण्याचं कारण विशेष असं आहे की 20 वर्षानंतर, तब्बल 20 वर्षानंतर राज ठाकरे शिवसेना भवनामध्ये आगमन होताना पाहायला मिळालं. राज ठाकरे जेव्हा या शिवसेना भवनामध्ये आले तेव्हा बरेच कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. शिवसैनिक, मनसे सैनिक या ठिकाणी बरेच उपस्थित होते. मात्र एक आपण बघायला गेलं तर राज ठाकरेंनी प्रतिक्रिया देताना हे व्यक्त केलं की बऱ्याच वर्षानंतर मी शिवसेना भवनात आलोय, बऱ्याच आठवणी बोलायची आहेत, असं एकंदरीत त्यांची प्रतिक्रिया होती. माझ्यासोबत बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळाचे केअरटेकर अप्पा माझ्यासोबत आहेत. अप्पा, राज ठाकरे आज शिवसेना भवनात आले होते, काय आठवणी आहे?
आज खूप आनंदाचा क्षण आहे तो, जो मी शब्दात व्यक्त करू शकत नाही, पण शिवसैनिक व मनसैनिकांना हा एकदम खूप खूप गर्वाचा क्षण आहे हा. आठवणी म्हणजे तशा भरपूर आहेत, पण एक पर्टिक्युलर आठवण अशी सांगता येणार नाही. पण आज दोन भाऊ एकत्र झाले आहेत. मुंबईतल्या मराठी जे एकंदरीत मराठी गळचेपी जी चालली होती ती आता होणार नाही, हे 100% मी सांगू शकतो.
दोन्ही भाऊ एकत्र आलेत, निवडणुकीसाठी आलेत, मराठी माणसांसाठी एकत्र आलेत. त्यानंतरची आजची एकंदरीत पत्रकार परिषद झाली. मुंबईकरिता जाहीरनामा किंवा वचननामा प्रसिद्ध करण्यात आलाय. तुम्ही म्हणालात की उद्धव ठाकरेंना तुम्ही चाफ्याची फुलं दिलीत, राज ठाकरेंना काय दिलंय?
नाही, मला उशीर झाला साहेब, माफ करा. असं नाही आहे, त्याच्या मागे कोणत्या हे नाही, साहेब निघून गेले होते आणि उद्धव साहेब आले, हा तो हे झालेला आहे.
राज ठाकरेंच्या चेहऱ्यावरती हावभाव काय सांगत होते?
नाही, मला दिसलेच नाहीत राजसाहेब, मला उशीर झाला त्याच्यामुळे माझी त्यांची भेट नाही झाली.
या प्रकारे एकंदरीतच राज ठाकरे
पण इन जनरल जर सांगायचं झालं तर हा जो आहे हा आनंदाचा क्षण आहे पूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांसाठी, कारण राजसाहेब आज पहिल्यांदा 20 वर्षानंतर प्रथमच सेना भवनात त्यांनी एंट्री घेतलेली आहे.
मला एक सांगा, निवडणूक पार पडते मुंबई महानगरपालिकेसाठी, ठाकरे ब्रँड म्हटलं जात आहे, मराठी माणसासाठी ठाकरे बंधू एकत्र आले, त्याचा आनंद किंवा मनोमिलनाची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतंय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता एकत्रितरित्या पत्रकार परिषदांना एकत्रित जात आहेत, सभा एकत्रित घेणार आहेत, तुम्हाला काय वाटतं, ठाकरे ब्रँडचा जो दरारा आहे तो दिसेल?
महापालिका ही ठाकरे साहेबांकडेच राहणार 100%. एक तुम्ही आता तुमच्या माध्यमातून तुम्हीच सर्वे करा आणि तुम्हीच जाहीर करून टाका की हे जे यांचं जे घाणेरडं राजकारण चाललंय. मुंबईतल्या ज्या 90,000 कोटीच्या ठेवी होत्या त्या त्यांनी जवळजवळ 15-16 हजार त्यांनी बाहेरच्या बाहेर गायब करून टाकले. हे जे इतर महापालिका बघा तुम्ही, यांच्या राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, इतर महापालिका सगळ्या कंगाल झाल्या आहेत. वेरॅज मुंबई महापालिका होती जी 25 वर्षापूर्वी उद्धव साहेबांकडे आली, त्यांनी त्याचं ठेवी वाढवल्या, त्यांनी गहाण नाही ठेवल्या. तर हे प्रकार मीडियानी सगळ्या जनतेसमोर मांडायला पाहिजे, हे तुम्ही मांडायचे आहेत प्रकार.
मुंबई महानगरपालिकेसाठी ठाकरे ब्रँड किती महत्वाचा आहे?
अतिशय महत्वाचं आहे. कमीत कमी आमच्या 150 सीट लागतील, कमीत कमी. मी अगदी आत्मविश्वासाने सांगतो.
एक हाती सत्ता ठाकरे ब्रँडची येईल किंवा ठाकरेंची?
येईल, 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 येईल. एक हाती सत्ता येणार. मराठी माणूस हा तेव्हा पण ह्या 20 वर्षात बरंच काय मराठी माणसांनी गमावलंय, जे आता त्याला परत प्राप्त होईल.
ठाकरे ब्रँडला किंवा दोन्ही ठाकरे बंधूंना महायुतीचं मोठं आव्हान आहे, बंडखोरांचं आव्हान आहे. या निवडणुकीमध्ये कसं पाहताय आपण?
तुम्ही प्रचारात बघा, प्रचारात बघा, ते नुसते ढोल ताशे बडवत चालले आहेत. वेरॅज पब्लिक ठाकरे ब्रँड सोबत आहे. ते नुसते ढोल ताशे बडवत चालले आहेत, दाखवतायत, शिमगा करतायत, पण त्यांचा शिमगा ऑलरेडी झालेलाच आहे. त्यांना आता घरीच बसायचं आहे. मी 100% सांगतो की एक हाती सत्ता ही ठाकरे साहेबांची होणार.
एकंदरीतच महानगरपालिकेवरती तुम्ही म्हणताय की ठाकरे ब्रँड किंवा ठाकरेंची सत्ता स्थापन होईल, पण भाजप मार्फत म्हणताय हिंदू महापौर होईल, ठाकरे बंधू म्हणतायत की मराठी महापौर होईल, दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांचा गट म्हणताय की आमचा महापौर होईल. नेमका महापौर कोणाचा होणार?
मला सांगा, भूमिपुत्र मराठीच आहे ना, मग मराठी महापौर नसावा का? तुम्हीच सांगा मला. हिंदू ह्या ज्या इतर पक्षांनी जे भाजपानी वगैरे कायम राजकारणच केलंय, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून त्यांनी फक्त राजकारण केलंय, त्यांना त्यांचं गणित हे करायचंय. मला तर वाटतं मराठी महापौर होणे फार गरजेचं आहे.
एकंदरीत काल ज्याप्रमाणे मुख्यमंत्री वरळीमध्ये जो कार्यक्रम झाला त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंवरती टीका करताना ते म्हणाले होते की शिंदे एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी टीका केलेली आहे. ते म्हणतायत की उद्धव ठाकरे करप्शन सम्राट आहेत. ज्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता होती त्यावरून हे करप्शन सम्राट अशी त्यांनी पदवी दिली आहे.
अहो, समृद्धी महामार्गात लोकांनी बघितलं, सचिन जोशी महिनाभर गायब होता. सचिन जोशी तुम्हाला मीडियाला माहिती आहे सचिन जोशी कोण आहे, आता कोणासोबत असतो, मीडियाने पाहिलेलं आहे, मी सांगायची गरज नाही त्याच्यात.
हा सचिन जोशी,
आणि एक बोट जेव्हा दुसऱ्याकडे असतं तेव्हा चार बोटं आपल्याकडे असतात, हे बाळासाहेब कायम सांगायचे.
अप्पा, महायुती म्हणताय की ठाकरेंसाठी जड जाईल ही निवडणूक.
बघ, घोडा मैदान नजदीक आहे दादा, दिल्ली दूर नाही है अभी. आज 6 तारीख आहे, 4 तारीख आहे, पण 16 तारखेला तुम्हाला निकाल स्पष्ट दिसेल.
काय चित्र दिसेल?
ठाकरेंचाच गुलाल उडणार.
ओके, अप्पा म्हणताय ठाकरेंचाच गुलाल उडणार 16 तारखेला मतमोजणीनंतर. माझे सहकारी महेश चौगुले सोबत मी कुमार टेंबरे, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, मुंबई.